हे दिसतोय मित्रांनो, हे आहे वनवा, वनवा लागलेला, वनवा म्हणतात. हे बघा, तुम्हाला दिसतोय का? हा वनवा लागलेला आहे मित्रांनो, हा जंगलात आहे, हा वनवा लागलेला आहे. बघा मित्रांनो, त्या पाणीवाल्याची सर्व्हिस बघा तुम्ही कशी जबरदस्त आहे. त्याच्यावर पळत येतोय. हे बघा मित्रांनो, हे पाहिले आपण त्या पाणीवाल्याची सर्व्हिस पाहिली, जबरदस्त आहे. तुम्ही स्टेशनला आले ना, तिथे तुम्हाला दोन किल्ले दिसतील. त्याच्यात दोघं किल्ले मी तुम्हाला दाखवतो. आता बघा, हा जो वरती दिसतोय हा हा आहे मित्रांनो विसापूर आहे. आणि त्या समोर हा दिसतोय मित्रांनो लोहगड आहे. हा बघा, हा लोहगड आहे, हा लोहगड, हा विसापूर. मित्रांनो दोन्ही किल्ले समोरासमोर आहेत. तर हा लोहगड आणि हा विसापूर. तर मित्रांनो तुम्हाला इथं येण्यासाठी हा लोहगड आणि हा विसापूर या दोघं किल्ल्यांजवळ तुम्हाला येण्यासाठी मौली हे रेल्वे स्टेशन आहे, तिथं तुम्हाला यावं लागेल. आणि अजून इथं कोपऱ्याला प्रसिद्ध भाजेलेणी पण प्रसिद्ध मित्रांनो, तिथं पण तुम्ही मित्रांनो तुम्हाला हा दिसतोय ना, हा दिसतोय मित्रांनो पुणे ते मुंबई हायवे, मुंबई बेंगलोर हायवे मित्रांनो, हा तुम्हाला दिसतोय समोर. हा बघा, या तुम्हाला गाडी वगैरे जात असेल तर मित्रांनो हा हायवे आहे पुणे ते बेंगलोर किंवा मुंबई टू बेंगलोर आपण म्हणू शकतो. दिसतंय का? हा नवीन पूल आहे, तो बनतोय, हा तुम्हाला दिसत असेल. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो आज आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज जे मंदिर, भारतातील जे दुसरं क्रमांकाचं मंदिर जिथं बांधलं गेलेलं आहे ते आपण मराडेपाडा इथं आपण जाणार आहोत मित्रांनो. हे आहे मित्रांनो भिवंडी आणि कल्याण इथून साधारण एक अठरा सतरा अठरा किलोमीटरच्या अंतरावर असेल. तर इथं जाण्यासाठी तुम्हाला कुठून जायचंय किंवा कोणती ट्रेन पकडायची, तर मी हे पुण्यापासून हे सुरुवात करणार. पुण्याहून आपल्याला हा प्रवास करायचा आहे. तर इथं मी पण नवीन आहे, तुम्ही पण नवीन आहे, आपल्याला कोणती ट्रेन पकडावी लागेल, कुठं उतरावं लागेल किंवा याहून पुढं आपल्याला थोडंफार हेल्पाटा होणारच आहे, कारण मी पण नवीन आहे, तुम्ही पण नवीन आहे, त्याच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला आपण जाऊ आज मराडेपाडाला. मित्रांनो मराडेपाडा हे आहे हे ठिकाण, हे साधारण असेल हे असेल मित्रांनो भिवंडी आणि कल्याण इथून आपल्याला ट्रेन पकडायची. चला माझी पण ट्रेन आली, पुढून कंटिन्यू आपण प्रवास करू.
ते इथून कल्याणचं ऐंशी रुपये तिकीट आहे आणि येऊन पुढं आपल्याला कंटिन्यू प्रवास करायला आत्ता आहे आपण पुणे स्टेशनला. तुम्हाला दिसतंय का? तर हे तिकीट मी आता काढलेलं आहे, येऊन पुढं आपल्याला कंटिन्यू प्रवास करायचा आहे. सहा नंबर प्लॅटफॉर्म, साडेनऊ वाजता पुण्याहून तुम्हाला ट्रेन आहे कल्याण जाण्यासाठी. आता नऊ बावीस झाले, पाच सहा मिनिटात ट्रेन येईल तुम्हाला. करतोय आम्ही, ट्रेन फार उशीर झालेली आहे. आणि इथं बघू शकता मित्रांनो, हा सहा नंबरचा प्लॅटफॉर्म आहे, इथं यायचं आहे तुम्हाला कल्याण जाण्यासाठी. साडेनऊ झाले आणि अजून पण ट्रेन आलेली नाही आहे. तर मित्रांनो काय असं म्हणजे ट्रेनवर प्रवास करणं ना एकदम जबरदस्त भयानक काम असतं, कारण ट्रेन कधी टाईमवर येत नाही, ती अर्धा तास लेट, अर्धा एक तास लेटच असते ती कायमस्वरूपी. तर आता आता पण बघा तुम्ही पाहू शकता बरीच लोक ट्रेनची वाट बघतायत, अजून पण ट्रेन आलेली नाहीये. जवळजवळ तुम्हाला वेळ दिसत असेल दहा वाजले असतील, अजून पण ट्रेन आलेली नाहीये. अरे आ गेला भाय. <laughs> मित्र तुम्हाला दिसते फायनली ट्रेन आलेली, समोरून आता ट्रेन येते. हे बघा, खूप वेळ बघितल्यानंतर आता ट्रेन आलेली आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. दरवाजे पे जगह देखनी है अपन को, वो घाट का भी वीडियो निकालना है थोड़ा सा. नहीं मैं मेरा यूट्यूब ही है ना चॅनल है. हाँ, जवळजवळ मित्रांनो मला भेटली सव्वा दहा वाजता ट्रेन भेटलेली आहे, कारण नऊची ट्रेन निघून गेली होती, सहा प्लॅटफॉर्मवर होती होती, पण आता सव्वा दहा वाजता ही ट्रेन आहे. आता मला अंदाज आहे एक तरी वाजतील मला कल्याणला पोहोचायला. बघा मित्रांनो, त्या पाणीवाल्याची सर्व्हिस बघा तुम्ही कशी जबरदस्त आहे, त्याच्यावर पळत येतोय. हे बघा मित्रांनो, हे पाहिले आपण त्या पाणीवाल्याची सर्व्हिस पाहिली, जबरदस्त आहे. पाणी वगैरे येण्यासाठी ते पळतात. आणि हे समोर काम बिम चालू आहे. हे पूर्ण पूर्ण तुम्ही पाहू शकता, पूर्ण स्टेशन्स इथलं हे दृश्य आहे. हे इंजिन वगैरे तुम्हाला जात असेल मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण स्टेशनला तुम्ही बघा ना, रेल्वेच्या पटरी आपण म्हणू शकतो, त्यांची जी लाईन किती किती मोठ्या प्रमाणात आहे बघा तुम्ही. आत्ता आपण चाललो भिवंडीला, आत्ता साडेदहा वाजले, माझा अंदाज एक वाजेपर्यंत तरी आपण भिवंडी सॉरी कल्याण कल्याणला पोहोचू एक वाजेपर्यंत.
मित्रांनो तुम्हाला हा दिसतोय ना, हा दिसतोय मित्रांनो पुणे ते मुंबई हायवे, मुंबई बेंगलोर हायवे मित्रांनो हा तुम्हाला दिसतोय समोर. हा बघा, या तुम्हाला गाडी वगैरे जात असेल तर मित्रांनो हा हायवे आहे पुणे ते बेंगलोर किंवा मुंबई टू बेंगलोर आपण म्हणू शकतो. मित्रांनो तुम्हाला हा दिसतोय ना, हा समोर हा दिसतोय का, हा हा विसापूर किल्ला मित्रांनो, हा विसापूर किल्ला आहे. आणि त्याच्यासमोर एक्झॅक्ट हा समोरचा तो लोहगड आहे. हे बघा हा लोहगड आहे पुढचा आणि हा विसापूर आहे. मित्रांनो दोन्ही किल्ले समोरासमोर आहेत, तुम्ही पाहू शकता. किल्ले आपल्या समोर दिसत आहेत. तुम्हाला मी ते दोन्ही किल्ले दाखवतो. एक मिनिट, तुम्हाला मी मौली जेव्हा तुम्ही स्टेशनला आले ना तिथे तुम्हाला दोन किल्ले दिसतील, त्याच्यात दोघं किल्ले मी तुम्हाला दाखवतो. आता बघा हा जो वरती दिसतोय हा हा आहे मित्रांनो विसापूर आहे आणि त्या समोर हा दिसतोय मित्रांनो लोहगड आहे. हा बघा हा लोहगड आहे, हा लोहगड, हा विसापूर. मित्रांनो दोन्ही किल्ले समोरासमोर आहेत. तर हा लोहगड आणि हा विसापूर. तर मित्रांनो तुम्हाला इथं येण्यासाठी हा लोहगड आणि हा विसापूर या दोघं किल्ल्यांजवळ तुम्हाला येण्यासाठी मौली हे रेल्वे स्टेशन आहे, तिथं तुम्हाला यावं लागेल. आणि अजून इथं कोपऱ्याला प्रसिद्ध भाजेलेणी पण प्रसिद्ध मित्रांनो, तिथं पण तुम्ही येऊ शकता. इकडं जसं लोहगड वगैरे आहे ना तसंच इकडं कार्ला लेणी पण प्रसिद्ध आहे. मौली गावातून तुम्ही इकडं तुम्हाला काही डोंगर दिसत असेल तिकडं कार्ला लेणीला म्हणजे एकविरा देवीचं भलं मोठं मंदिर आहे, इकडं पण तुम्ही येऊ शकता. लोणावळा मित्रांसमोर तुम्हाला दिसतंय, आता आपण लोणावळामध्ये आलेलो आहेत. आणि बघा इथलं वातावरण कसलं क्लायमेटच चेंज आहे, कारण हिल स्टेशन आहे मित्रांनो हे. हे बघा हे आता आलो मित्रांनो आपण लोणावळामध्ये, तुम्हाला दिसतंय बहुतेक इथं मला वाटतं इथं स्टॉप वगैरे असेल लोणावळ्यात, कारण इथं गाडी स्लो झालेली आहे. मित्रांनो लोणावळा अतिशय महत्वाचं स्टेशन आहे, तुम्हाला दिसते.
साधारण ना एक तासापासून उभा आहे, अजून एक दीड तास मला उभं राहावं लागेल, जागा वगैरे कुठं नाही आहे. मित्रांनो आत्ता आपण आलोय खंडाळा. हे खंडाळाचं मला आत्ता दिसते. खंडाळाजवळ गाडी थांबते बहुतेक, लोणावळ्यात ही गाडी थांबली नाही. हे बघा खंडाळा नाव दिसत असेल तुम्हाला, इथं चक्क गाडी थांबली, खंडाळात गाडी थांबली दिसत असेल हे खंडाळा. आणि इथं ही गाडी थांबलेली आहे. गाडी लोणावळ्यात थांबत नाही, फक्त खंडाळ्यात ही गाडी थांबते. रेल्वे स्टेशन दिसते मला. हे बघा इथं पब्लिक तर अजिबात दिसत नाही. दिसतंय का? हा नवीन पूल आहे तो बनतोय, हा तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो हा आहे तिकडं तो तुम्हाला तो दिसत असेल नवीन बोगद्याचं तिथं बांधकाम चालू आहे. आणि मित्रांनो हा आहे खोपोली जाण्याकडे, मुंबई जाण्याकडे आपला पुणे बेंगलोर, म्हणजे मुंबई बेंगलोर आपण म्हणू शकतो. हा तो हायवे मित्रांनो, कारण तुम्ही या रस्त्याने जाऊ शकता. हे बघा मित्रांनो लोणावळ्यातलं हिल स्टेशन वगैरे जबरदस्त आहे. आणि त्या नवीन एक पुलाचं तुम्हाला दिसत असेल ते बांधकाम.
करून तुम्हाला आता खालचा जो हा जी सिटी दिसते मित्रांनो ती आहे खोपोली, तर तुम्हाला दिसत असेल हे खाल सिटी आहे मित्रांनो. वरच्या भागात लोणावळा. आता हे रायगडमध्ये आपण आता आलेलो आहेत. लोणावळा क्रॉस केला म्हणजे आपण रायगडमध्ये आलो, रायगड जिल्हा. इथं जे निसर्ग आहे खूपच जबरदस्त आहे. पावसाळ्यात इथं तुम्हाला एकदम जबरदस्त तुम्ही व्हिडिओ वगैरे शूट करू शकतात. हे दिसतोय मित्रांनो, हे आहे वनवा, वनवा लागलेला, वनवा म्हणतात. हे बघा तुम्हाला दिसतंय का, हा वनवा लागलेला आहे मित्रांनो. हा जंगलात आहे, हा वनवा लागलेला आहे. मोठ्या प्रमाणावर वनवा लागलेला आहे, तुम्हाला दिसतोय मोठ्या प्रमाणात वनवा लागलेला आहे इथं. तुम्हाला दिसत असेल, धूर वगैरे दिसत असेल मित्रांनो. इथं कोणतं तरी ब्रिजचं काम चालू आहे, नक्की कोणता ब्रिज आहे मला कमेंट करून सांगा. हा बघा खूप मोठा ब्रिजचं काम चालू आहे मित्रांनो, हायवे. मला नक्की कमेंट करून सांगा हा कोणता आहे. वांगणीच्या पुढं बदल अंबरनाथच्या आसपास आहे. पुण्यातून बसलो, इथं उतरलो कल्याण स्टेशनला एक वाजता. एक बजे ना भाई, एक वाजता उतरलो. आता मला इथून बसस्टँड मला गाठायचं आहे, तर चला बसस्टँडपर्यंत तर कंटिन्यू राहा. कल्याणमध्ये उतरलेलो आहे आणि इथून मला असं म्हटलं जातं की तुम्हाला मराडेपाडा जाण्यासाठी तुम्हाला भिवंडी जावं लागेल. माझा अंदाज आहे तो बरोबर निघाला, कारण इथून मला गाडी वगैरे दिसत नाही जाण्यासाठी. आता मला भिवंडी गाडी पकडावं लागेल, भिवंडीहून मराडेपाडा रिक्षा वगैरे. तेल हे आहे आता कल्याण बस बस डेपोजवळ येत आपण, आणि इथून आपल्याला आता भिवंडी गाडी पकडायची आहे.
ही कंपनी, अरे बापरे कसा दूर भेटतंय, जबरदस्त काम आहे.
तर आता भिवंडी इथं मी आता चाललेलो आहे. तर भिवंडीहून मराडेपाडा तिथून असं म्हणतात की बस किंवा रिक्षा वगैरे आहेत. तर आता कल्याण मी पार करतोय आणि आता मी भिवंडीला जातोय. तर मित्रांनो खूपच ऊन आहे आणि तुम्हाला विचारत विचारत जावं लागतं. जवळपास कुठं नाहीये. चला तर मित्रांनो कंटिन्यू राहा. आता आपण बसमध्ये.
तुम्ही आतमध्ये मराडेपाडा जाऊ शकता. दिसतंय का हा भिवंडी आणि इकडं जातो हा वाडा. इथं एक गाव आहे, धोंडी पडवली नावाचं गाव आहे. हे बघा, त्या धोंडी व पडवली गावातून आतमध्ये तुम्हाला एंटर करायचं आहे. इकडं इथं रिक्षा वगैरे असतात. आता आपण एंट्री करू. भिवंडीपासून लेप आहे ना?
काय मंदिर राईटला.
हा रोड हां, तुम्हाला ही रिक्षा दिसत असेल, हे बघा रिक्षावाले तीस रुपये घेतात. धोंडा वडवलीपासून तुम्ही आतमध्ये एंटर करायचा तर रिक्षावाले तुम्हाला असतात तिथं फाट्यापासून. आणि दिसते मित्रांनो हे छानसं सुंदरसं मंदिर तुम्हाला हे दिसत असेल, अति सुंदर मंदिर आहे. आपण पुण्यापासून आलो, पुण्याने आपण पुणे स्टेशन पुणे स्टेशनला बसलो, तिथून ट्रेनने आलो, ट्रेनने कल्याणला आलो, ऐंशी रुपये आपल्याला खर्च आला. त्यानंतर कल्याण टू भिवंडी वीस रुपये बसने आलो आणि भिवंडी ते वाडा बस. मित्रांनो मी तुम्हाला एक सिंपल रोड सांगतो, तुम्हाला कुठून यायचं आहे या गावाला येण्यासाठी. मराडेपाडा जे ठाणे जिल्ह्यातले गाव आहे. तुम्हाला तुम्ही एक युक्ती करायची आहे, तुम्ही ना भिवंडी आहे ना, भिवंडी तिथून बस पकडायची आहे. भिवंडीने बस पकडली ना तिथून तुम्हाला वाडा रोडने भरपूर वाडा नावाने, कल्याण भिवंडी वाडा नावाने भरपूर बस आहे, तिथून यायचं तुम्हाला. तुम्ही तुम्हाला मी गावाचं नाव सांगतो. भिवंडीमधून बसले ना, एक मिनटं, धोंडा वडवली, धोंडा वडवली नावाचं गाव आहे, तिथे हे उतरायचं आहे. तिथून तुम्हाला रिक्षावाला वीस तीस रुपये घेतात आणि तुम्हाला या मंदिरजवळ सोडतात. आता हा माझा पहिला व्हिडिओ झाला. याहून पुढचा जो व्हिडिओ आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा व्हिडिओ, हा पुढच्या पार्टमध्ये मी तुम्हाला अपलोड करणार आहे. तोपर्यंत तुमचं घेतो निरोप. जय शिवराय, जय शंभूराजे.